कशेळे येथील सुधाकर घारे यांच्या प्रचारार्थ सभेला सर्वसामान्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अनेक पक्षांच्या पाठिंब्याने सुधाकर घारे इतिहास घडवणार. कर्जतमधील तरुणाईला सुधाकर भाऊ घारे यांची भुरळ. बघा लाईव्ह सभेत तरुणाईच्या मनात काय?
माझ्या मनामध्ये प्रचंड आनंद आहे. याचं कारण एकच आहे, एका सच्च्या उमेदवारासाठीच्या प्रचाराच्या सभेला मी आज भाषण करतो. मंडळी, मी तुम्हाला फक्त थोडे काही मुद्दे सांगणार आहे आणि ते उदाहरणासहित पटवून सांगणार आहे की कर्जत खालापूर मतदारसंघाचा आमदार हा सुधाभाऊ हे आमदार का पाहिजे. मंडळी, या ठिकाणी आजच्या या सभेच्या निमित्तानं मला या ठिकाणी माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल सुधाभाऊ, भरतजी भगत तसेच आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि आजच्या या परिवर्तन सभेसाठी, परिवर्तन घडवण्यासाठी आलेल्या आपणा सर्वांना मी नमस्कार करतो आणि माझे दोन शब्द आपल्या समोर जाहीर करतो. मंडळी, माझं भाषण सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक साधी गोष्ट सांगतो, त्यातून तुम्हाला समजेल की आपल्याला सुधा भाऊंनाच का आमदार करायचंय. एका जंगलामध्ये माकडं जमा झालेली असतात. तेवढ्यात त्यांच्यातील एक माकड येतो आणि त्या समूहाला सांगतो की पळा पळा, आपल्यावरती प्राण्यांचा एक समूह चाल करून येतोय. त्यातील एक बुजुर्ग माकड विचारतं की तो समूह कोणाचा समूह आहे, तर तो म्हणाला की 100 वाघ आपल्यावर चाल करून येत आहेत आणि त्यांचं नेतृत्व कोण करतंय, तर एक शेळी त्यांचं नेतृत्व करतंय. ते बुजुर्ग माकड म्हणाला की चिंता करण्याची कारण नाही. थोड्या वेळाने ते माकड पुन्हा येतं, ते म्हणतं की आता 1000 वाघ आपल्यावर चाल करून येत आहे. ते बुजुर्ग माकड पुन्हा विचारतं यांचं नेतृत्व कोण करतंय, ते परत म्हणतं की यांचं नेतृत्व एक शेळी करते. म्हणतो आता आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. थोड्या वेळाने पुन्हा ते माकड येतं आणि म्हणतं की 10 शेळ्या आपल्यावर चाल करून येत आहेत. त्यावेळेला ते बुजुर्ग माकड विचारतं की त्यांचं नेतृत्व कोण करतंय, त्यावेळेला ते माकड सांगतं त्यांचं नेतृत्व एक वाघ करतोय. त्यावेळेला तो बुजुर्ग माकड म्हणतो की आता आपल्याला पळावं लागेल, कारण की ज्या समूहाचं नेतृत्व एक वाघ करत असतो तो समूह अधिक धोकादायक असतो आणि आपल्या सर्वांचा वाघ या ठिकाणी बसलेला आहे. आणि अजून एक आनंदाची गोष्ट यामध्ये ही आहे की तो समूह तो शेळ्यांचा समूह होता, पण इथे असलेला या वाघासोबतचा समूह सुद्धा हा वाघांचाच समूह आहे.
ज्या वेळेला सुधा भाऊंनी अपक्ष उमेदवार राहण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला अनेकांनी घोषणा केल्या की सुधा भाऊंची पावर आता तेवढी राहिली नाही, कारण की ते अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. पण या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचे, वाघ जंगलात असला काय आणि जंगलातून मोकळ्या मैदानात आला काय, वाघ हा नेहमी वाघच असतो आणि त्याची दहशत कधीही कमी होत नाही. ही दहशत आहे. काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद मी विरोधकांची ऐकली, त्यामध्ये एका विरोधकाने सांगितलं की कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार कधीच निवडून येत नाही, हा या कर्जत खालापूर मतदारसंघाचा इतिहास आहे. पण मला त्यांना हेच सांगायचंय की एका अपक्ष उमेदवाराच्या पाठीशी एवढा सारा जन समुदाय असणं आणि प्रमुख उमेदवार असलेल्या उमेदवाराला एका अपक्ष उमेदवाराची भीती वाटणं हा सुद्धा या कर्जत खालापूर मतदारसंघाचा इतिहास आहे. आणि आम्ही तो इतिहास विसरलेलो नाहीये, कारण ज्यांच्या पदस्पर्शाने, ज्यांच्या रक्तरंजित इतिहासाने ही भूमी पावन झाली, त्या शहीद भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील यांच्या भूमीमध्ये आम्ही जन्माला आलेलो आहोत. त्यामुळे तो इतिहास आम्ही विसरलो नाही, कारण की इतिहास विसरणारे कधी इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारे कधी हा इतिहास विसरत नाही. हा सर्वात मोठा इतिहास आहे आणि या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये तो इतिहास या वेळेला भाऊंच्या रूपाने घडणार आहे. आपणा सर्वांच्या साथीने सुधाकर भाऊ या कर्जत खालापूरमध्ये पहिल्यांदाच अपक्ष उमेदवार आमदार होणार आहे. मंडळी, अनेक उदाहरणं आपल्या समोर येत असतात, त्यातील काही ठराविक उदाहरणं मी तुम्हाला सांगतो आणि त्यातून तुम्हाला पटेल की आपल्याला सुधा भाऊंनाच का आमदार करायचं. एक आदरणीय नेते आहेत नितीनजी गडकरी, यांची काही दिवसांपूर्वी मी मुलाखत पाहिली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला आपल्या मुलीचं आपल्याला लग्न करायचं असतं त्यावेळेला आपण नवरा मुलगा शोधतो. तो नवरा मुलगा शोधल्यानंतर आपण त्याची चौकशी करतो, तो मुलगा कसा आहे, तो काय करतो, त्याला कोणतं व्यसन तर नाहीये ना, त्यांचं कुटुंब कसं आहे, त्याचा स्वभाव काय आहे, या सर्व गोष्टी आपण पाहतो. मग आपल्या मतदारसंघामध्ये पुढच्या 5 वर्षासाठीचा उमेदवार निवडताना आपण तो विचार करू नये का? कारण की ज्या वेळेला एखादा बाप आपल्या मुलीसाठी हा विचार करत असतो, त्याच्या मनामध्ये भावना असते की माझ्या मुलीचं भविष्य अंधकारात जाता कामा नये, मग पुढच्या 5 वर्षासाठी मी माझ्या मतदारसंघाचं, माझ्या गावाचं, माझ्या कुटुंबाचं, माझं स्वतःचं भवितव्य का अंधारात टाकू, म्हणून मला सुद्धा भाऊंना निवडून आणायचं.
माझ्या चारी पक्षाच्या, पाचही पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण ही निवडणूक सुधाकर घारे एकट्याची नाही, तर ही आपली सर्वांची निवडणूक आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे.
डामसे साहेब, ही निवडणूक आता माझ्या कर्जत खालापूर मतदारसंघाच्या जनतेने स्वतःच्या हातामध्ये घेतले. प्रत्येक जण सुधाकर घारे झालाय. प्रत्येक जण मला सांगत असतो की प्रचाराला गेल्यानंतर, भाऊ तुमचा असा असा माणूस आला, मला भेटून गेला, त्यांनी सांगितलं यावेळेस काही करा पण सुधा भाऊला मत द्या, आपल्या या मतदारसंघामध्ये परिवर्तन करायचं आहे, परिवर्तन घडवायचं आहे. काल मी खोपोली भागामध्ये प्रचार करत होतो, खालापूर भागामध्ये प्रचार करत होतो, ती मला माझी एक आजीबाई मला आल्या, मी त्यांचं दर्शन घेतलं. त्यांनी मला विचारलं, भाऊ तुमची निशाणी रिक्षा आहे? म्हणलं हो, आपली निशाणी रिक्षा आहे, सर्वसामान्य माणसांची ती आपलं मला गुवाहाटीला पळून जायचं नाही, मला टेबलावर डॅन्स करायचा नाही, तर माझ्या जनतेच्या प्रत्येक माणसाच्या हातात हात घालून या मतदारसंघाचा विकास करायचा आहे. म्हणून मी सर्वसामान्य माणसाची रिक्षा निशाणी घेतली. माझ्या सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन काम करायचं आहे, माझ्या आदिवासी बांधवांना समोर घेऊन सोबत घेऊन काम करायचं आहे, माझ्या शेवटच्या माणसाला सोबत घेऊन या मतदारसंघाचं काम करायचं आहे.